News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
निरंकारी मिशनकडून समाजहितासाठी शक्तिशाली पाऊल, रक्तदानातून मानवसेवा. देशभरात पाचशे ठिकाणी रक्तदान शिबिर. अहिल्यानगरात एकशे पंचवीस जणांचं रक्तदान. संत निरंकारी मिशनच्या वतीनं युगप्रवर्तक बाबा गुरुबचन सिंहजी महाराज यांच्या पंचेचाळीसाव्या स्मृतिदिनानिमित्त मानव एकता दिवस साजरा करण्यात आला. देश विदेशात पाचशेहून अधिक ठिकाणं रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आले असून त्यातून पन्नास हजाराहून अधिक रक्तदात्यांचे योगदान अपेक्षित आहे. अहिल्यानगर शाखेच्या वतीनं मिस्किन रोडवरील सत्संग भवन येथे आयोजित शिबिरात एकशे पंचवीस रक्तदात्यांची उत्साहात रक्तदान केले, तर महिलांचीही लक्षणीय उपस्थिती होती. शिबिराचे उद्घाटन प्रसिद्ध neurosurgeon doctor M A Majid यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची मोठी सुरुवात झाली. उद्घाटन प्रसंगी डॉक्टर माजिद यांनी निरंकारी मिशनच्या समाजोपयोगी उपक्रमांचे कौतुकच केले. कार्यक्रमास जयकुमार खुबचंदानी, अनिल टकले, शिवाजी भोसले, दीप दीपा येनगदुल, रमेश तनवाणी, किशन पंजवानी, भगवान बालाजी, डॉक्टर टेकवानी, गणेश परभणे, अशोक दहिफळे आदी मान्यवर उपस्थित होते. दुपारपर्यंत अनेकांनी शिबिरास भेट देऊन शुभेच्छा व्यक्त केल्या.
संत निरंकारी मिशनच्या वतीने आज चोवीस एप्रिल रोजी बाबा गुरबचन सिंगजी महाराज यांच्या स्मृतीत मानव एकता दिवस आज निरंकारी मिशनच्या नगर शाखेत तसेच मिशनच्या देशभरात जेवढ्या शाखा आहेत तिथे आज हा मानव एकता दिवस मोठ्या उत्साहात आणि मोठ्या श्रद्धेने निरंकारी भक्तगण साजरा करीत असतात. त्या निमित्ताने आज देशभर आणि विदेशात सुद्धा जिथे निरंकारी मिशनच्या शाखा आहेत त्यापैकी आज पाचशे शाखांमध्ये एकाच वेळेस आज हा रक्तदान शिबिरचे आयोजन केले आहे आणि सत्संग कार्यक्रमांचे आयोजन सगळीकडे केले जात आहे. आज जसं निरंकारी मिशनचं नगर शाखेत हा जो रक्तदान शिबिर होत आहे, नगर शाखेत हा यंदाचा अठ्ठावीसावा वर्ष आहे की आम्ही सलग अठ्ठावीस वर्षापासून येथे हा रक्तदान शिबिर आयोजित करीत आहोत. आणि निरंकारी मिशनच्या वतीने हा एकोणीसशे शहाऐंशी पासून बाबा हरदेवसिंगजी महाराज यांनी सुरू केलेला रक्तदान अभियान तो आज अविरतपणे चालू आहे आणि आजपर्यंत निरंकार मिशनच्या वतीने देशभरात साडेआठशेहून अधिक शिबिरं घेतली गेली आहेत.